नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट येणार आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तुम्ही साधं व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अजय आणि दिशाला आता पोलीस चांगलेच अटक करणार आहेत. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर ह्या दिशाने आता असं वाटत असतं ह्या दिशाला की मी जे काही केलेलं आहे याच्या पाठीमागे कोणाला देखील काहीच कळणार नाही. म्हणजेच आता मी पारूला इथून गायब केलं तरी कोणाला काहीच कळू शकत नाही. पण हा सगळ्यात मोठा दिशाचा मूर्खपणा असतो, कारण की दिशाला माहीत नसतं की तिने जे काही केलेलं आहे ना ते खूप चुकीचं आहे आणि तिने चुकीच्या व्यक्तीसोबत पंगा घेतलेला आहे. कारण की पारू काय चीज आहे हे दिशाला आता चांगलंच समजतं. तर इकडे प्रीतमने देखील आता दिशाला चांगलंच ओळखून बसलेलं असतं. तर ह्या दिशाचा प्लॅनिंग असतो की आता लवकरात लवकर प्रीतमसोबत लग्न करायचं, त्या घरामध्ये एंट्री मारायची आणि अहिल्यादेवी किर्लोस्करचा सगळ्यात अगोदर माज मोडायचा, म्हणजेच तिला सगळी बर्बाद करून टाकायची, सगळा पैसा लुटायचा. हा सगळा काही दिशाचा प्लॅनिंग असतो. पण दिशाला माहीत नसतं की ती ही जे काही करायला जाणार आहे ना हे सगळं तिच्या अंगलट येणार आहे. तर मित्रांनो, इकडे आता अजय आणि पारूचं देखील धुमधडाक्यामध्ये लग्न पार पाडण्याची तयारी चाललेली असते. पण इकडे मारुती दादाला खूप काळजी वाटत असते पारूची आणि त्यांच्या सगळ्यांपेक्षा देखील अजयला आता वाटत असतं की हे मी लग्न कधी पार पाडतोय आणि पारूला इथून दुबईला घेऊन जातोय आणि तिला कायमची बेपत्ता करून टाकतोय. तर आता आदित्यला वाटत असतं की पारू आता लग्न करून जाणार, पण त्याच्या अगोदर माझी एक जबाबदारी तरी बनते ना की मी तो अजय मुलगा नेमका आहे कसा हे मी पाहिलं पाहिजे, कारण की त्याबाबत मी चौकशी केली पाहिजे, नाहीतर पारूच्या आयुष्यामध्ये पुन्हा काही ना काही अडथळा येऊ शकतो. तर इकडे आदित्यच्या मनामध्ये पारूबद्दल थोडं का होईना पण प्रेम आता निर्माण झालेलं असतं. तर इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की आता लवकरात लवकर लग्नाचा बार उडवून टाकूया. पण आता सगळी तयारी चाललेली असते, पण ह्या दिशा आणि अजय ह्या दोघांचा प्लॅनिंग देखील आता सगळ्यांसमोर येतो मित्रांनो. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर स्वतः ह्या दोघांची देखील चांगलीच फलकेबाजी करते आणि दिशाला तर आता तिची खरी लायकी काय आहे ती दाखवते. पण त्यावेळेस मात्र ही दिशा सगळा काही डाव अजयवरती ढकलते. पण आता अजय सगळं काही सत्य आहे ते सगळ्यांसमोर खरंच सांगून टाकतो. आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की आदित्य आता पोलिसांना बोलवतो आणि ह्यांची खरी काय लायकी आहे ते आता सगळ्यांसमोर लवकरच घेऊन येतो. तर पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.